नमस्कार मित्रांनो, आज पाहूयात ब्रह्मचारिणी देवीची कथा, नवरात्र दिवस दुसरा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी दुर्गेच्या द्वितीय रूपाचं पूजन केलं जातं आणि हे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी देवी. ब्रह्मचारिणी देवी ही तप, संयम, साधना आणि भक्तीचं प्रतीक आहे. ती आपल्या उपासकांना धैर्य, संयम आणि आत्मशक्ती प्रदान करते. ब्रह्मचारिणी देवीची कथा. ब्रह्मचारिणी देवी म्हणजेच तपश्चर्येचा आचरण करणारी. तिचं नावच ब्रह्म म्हणजे तप आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी. याचा अर्थ ती तपाचे नियम पाळणारी आहे. ब्रह्मचारिणी देवीचं दुसरं नाव पार्वती आहे. देवीच्या या रूपात तिने कठोर तप केले होते. तिने अनेक वर्ष तपश्चर्या केली होती, ज्यामुळे भगवान शिवांना प्रसन्न करण्याचं उद्दिष्ट होतं. तिच्या पूर्वजांची कथा अशी आहे की ती सती म्हणून जन्मली होती. सतीने भगवान शिवाशी विवाह केला होता, पण राजा दक्षाच्या यज्ञात शिवाचा अपमान झाला होता. त्यामुळे तिने स्वतःला यज्ञकुंडात आहुती दिली. नंतर सतीने हिमालय राजाच्या घरी पार्वती म्हणून जन्म घेतला. पार्वतीच्या बालपणापासूनच तिला भगवान शिवाच्या प्रती अपार भक्ती होती. ती शिवाशी विवाह करण्यासाठी दृढ संकल्प करत होती. या इच्छेसाठी तिने अत्यंत कठोर तपश्चर्या केली. हजारो वर्ष तिने फक्त फळ आणि पानांवर जगत तपश्चर्या केली आणि नंतर केवळ पाण्याच्या आधारावरच राहिली. अखेरीस तिला तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवाने तिची प्रार्थना स्वीकारली आणि तिच्याशी विवाह केला. ब्रह्मचारिणी देवीचं रूप. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप अत्यंत शांत, साधं आणि तपस्वी आहे. ती शुभ्र वस्त्र धारण करते आणि हातात जपमाळ आणि कमंडलू असतो. तिचं तपस्वी रूप भक्तांना संयम, साधना आणि आत्मशक्ती प्रदान करते. तिच्या उपासनेने साधकांना तप, संयम आणि ज्ञानाचं महत्त्व कळतं. ब्रह्मचारिणी देवीची उपासना. ब्रह्मचारिणी देवीची पूजा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी केली जाते. तिच्या उपासनेत साधक संयम आणि साधनेचं महत्त्व जाणतात. तिच्या पूजनाने भक्तांना आत्मशक्ती, तपाची सिद्धी आणि जीवनातील कठीण प्रसंगांना तोंड देण्याचं सामर्थ्य मिळतं.
महत्त्व: ब्रह्मचारिणी देवीचं पूजन केल्याने साधकाच्या जीवनातील <clears throat> प्रत्येक अडचण दूर होते आणि त्याला धैर्य आणि श्रद्धा प्राप्त होते. ती भक्तांना संयम आणि तपश्चर्येचं महत्त्व शिकवते, ज्यामुळे साधकांचे मन स्थिर राहतं आणि तो जीवनातील ध्येय साध्य करण्यासाठी <clears throat> तयार होतो. तर ही होती देवी ब्रह्मचारिणीची कथा. कथा खूप प्रेरणादायी आहे. ती आपल्याला शिकवते की भक्ती आणि आत्मशक्तीच्या जोरावर आपण कोणतीही कठीण परिस्थिती सोडवू शकतो. आशा आहे की ही तुम्हाला कथा आवडली असेल आणि जर आवडली असेल तर प्लीज कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क राहा, कमेंट करा. धन्यवाद.